श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 11 डिसेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. कर्ममार्गाने जात असता नामाची अत्यंत गरज आहे. श्रीराम जय राम जय जय राम. कर्ममार्गाने जात असता नामाची अत्यंत गरज आहे. परमार्थ साधण्यासाठी मोठी उदार वृत्ती आवश्यक आहे. थोर मनाच्या माणसालाच परमार्थ साधतो. जो पंत असेल तो संत बनेल. प्रापंचिक माणसाने घरामध्ये असलेले सर्वच्या सर्व देऊन टाकू नये ही गोष्ट खरी, पण प्रसंग आला तर सर्व देण्याची मनाची तयारी पाहिजे हेही खरे. खरोखर भगवंताला सर्व देण्यापेक्षा स्व द्यायला शिका. स्व दिल्यावर सर्व न दिले तरी चालेल, कारण ते आपले आपल्या मालकीचे राहतच नाही. उलट सर्व देऊन स्व द्यायचा राहिला तर सर्व दिल्याचे समाधान मिळत नाही. भगवंताला स्व देणे म्हणजे मी त्याचा आहे ही जाणीव रात्रंदिवस मनामध्ये ठेवणे होय. वैदिक कर्माने चित्तशुद्धी होते, परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्तशुद्धी करावयाची त्या भगवंताचे अधिष्ठान जर वैदिक कर्मांना नसेल तर कर्ममार्गाचे पर्यवसान कर्मटपणामध्ये होते. शिवाय सध्याच्या काळी बाह्य परिस्थितीमध्ये फरक पडल्या कारणाने वैदिक कर्मे जशी व्हायला हवीत तशी होत नाहीत. म्हणून आपण कर्ममार्गाने जात असता कर्माची पूर्तता होण्यासाठी आज भगवंताच्या नामाची अत्यंत गरज आहे. कर्ममार्ग मनापासून करणाऱ्या माणसामध्ये नुसते कर्म करणे हे सर्वस्व आहे अशी जी कर्मटपणाची भावना उत्पन्न होते त्याबद्दल माझा आक्षेप आहे. एरवी कर्ममार्गी माणसाच्या शिस्तीबद्दल आणि संयमाबद्दल मला आदरच आहे. एक रामनाम घेतले म्हणजे सर्व कर्मबंधने माफ होतात हा समज खरा नाही, परंतु कर्माने चित्त शुद्ध होत असताना नामाने भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव जागृत राहते. इतकेच नव्हे तर पूर्ण चित्तशुद्धी होऊन कर्म गळून गेल्यावर फक्त नामच शिल्लक राहते आणि भगवंताशी एकरूप झालो की ते त्यामध्ये मुरून जाते. रामनाम हा नुसता मंत्रच आहे असे नव्हे, तर तो सिद्ध मंत्र आहे. तो भगवंतापर्यंत नेतो नव्हे, तो भगवंताला आपल्याकडे खेचून आणतो.
हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. वाटेल त्याने नामाच्या या सामर्थ्याचे प्रत्यंतर पाहावे. रामनाम हा देहबुद्धी जाळणारा अग्नी आहे. रामनाम हे ओंकाराचेच स्वरूप आहे. ते सर्व कर्मांचा आणि साधनांचा प्राण आहे. श्री शंकरांपासून तो श्री समर्थांच्यापर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी रामनाम कंठी धारण केले. रामनामाचा 3.5 कोटी जप करील त्याला त्याच्या देवतेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. रामनामाचा आधार घेऊन आपण सर्वांनी राम जोडावा. नाम घेत असता जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचेच आहे असा भरवसा ठेवावा. नामाकरता नाम घ्या की त्यात राम आहे हे नक्की कळेल. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की आपण भगवंताला सर्व काही दिले, अर्पण केले असे म्हणतो, पण आपला स्व मात्र आपल्याजवळच ठेवतो. आणि असा स्व आपल्याजवळ राखून ठेवून आपण सर्व काही जरी आपल्या परमेश्वराला अर्पण केलं तरी त्याचा कायच उपयोग. आणि म्हणूनच जे काही घडतं आहे ते परमेश्वराच्या इच्छेने घडतं आहे. आपला त्यात कोणताही अधिकार नाही, सहभाग नाही, ही भावना दृढ होणं आवश्यक आहे. आपला अभिमान गळून जाणं आवश्यक आहे. तसंच कर्म करत असताना आपल्यात कर्मटपणा येतो, तो सोडणंही आवश्यक आहे, कारण त्याचमुळे आपण भगवंताशी एकरूप होऊ शकतो. आणि अर्थात हा कर्मठपणा जाण्यासाठी नाम घेणं अत्यंत जरूर आहे, कारण या नामानेच आपली चित्तशुद्धी होते, आपली कर्म गळून जातात आणि मग उरतं ते फक्त नाम, आणि त्या योगेच आपण आपल्या भगवंताशी एकरूप होऊ शकतो. म्हणून आपल्याला आपल्या रामाशी जोडणारं हे नाम, आपल्या गुरुने दिलेलं हे सर्वश्रेष्ठ नाम आपण घेऊया आणि आपल्या भगवंताशी जोडले जाऊया, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.